हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असे पराठे बनवणार आहे आणि ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पराठे बनवायला सुरुवात करूयात. पराठे बनवण्यासाठी मी इथे 2 लहान आकाराचे गाजर घेतलेत, एक काकडी, 2 टोमॅटो आणि एक बीट घेतलेला आहे. टोमॅटो सोडून बाकी सगळ्यांचं अलगद साल काढून टाकलेलं आहे. आता हे सगळं साहित्य एक एक करून किसून घ्यायचं आहे. किसण्यासाठी शक्यतो मोठ्या छिद्राच्या किसणीचाच वापर करायचा. एवढ्या साहित्यामध्ये 3 जणांना व्यवस्थित पुरतील एवढे पराठे होतात. आज मी मिक्स सॅलडचे पराठे बनवणार आहे. तुम्हाला कळलंच असेल, ज्यांना सॅलड किंवा कोशिंबीर खायचा कंटाळा येतो ते नक्कीच हे पराठे खूप आवडीने खाणार आहेत. यामध्ये बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. हिरव्या मिरचीचा जाडसर ठेचा घालायचा आहे, 1 ते 1.5 चमचा. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. पाव चमचा हिंग आणि तेवढीच हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. चाट मसाला घातला आहे त्यामुळे मीठ मापातच घालायचं आहे. जिरासुद्धा अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. 2 चमचे डाळीचं पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये जितकं बसेल तितकं गव्हाचं पीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि गरज लागेल तसं अजून गव्हाचं पीठ घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं. आणि पीठ मळण्यासाठी पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही, कारण गाजर, काकडी, बीट, टोमॅटो यामध्ये भरपूर पाणी असतं आणि यातच आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा तेल घालून पुन्हा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की लगेचच पराठे लाटायला घ्यायचे आणि पराठे पिठावर लाटायचे आहेत म्हणजे खाली चिटकत नाहीत. पराठे लाटताना खूप जाड नाही लाटायचे, पातळच लाटायचे आहेत आणि पापडासारखे खूप पातळही नाही लाटायचे. आता यावर मी तीळ पसरवून घेतलेले आहेत आणि पुन्हा लाटण्याने ते दाबून घ्यायचे, लाटणं फिरवून घ्यायचं. एका बाजूला आपला तवासुद्धा चांगला तापलेला आहे.
पराठा दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकता आणि तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी फक्त आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. सध्या लसूण आणि कांदा घातला नाही, पण तुम्ही नक्की घाला. दोन्ही बाजूने तेल लावून नेहमीच्या पोळीसारखाच पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा सॅलडचा किंवा कोशिंबिरीचा पराठा नक्की बनवून बघा, खूप छान लागतात आणि घरामध्ये नक्कीच सर्वांना आवडणार आहे. असेच आपण बाकीचे पराठेसुद्धा बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर पराठे बनवले तर अजून छान खुसखुशीत होतात. पीठ मळताना अजिबात पाणी घालायचं नाही, त्यामुळे किती पराठे बनवायचे आहेत हे घेतलेल्या साहित्यावर अवलंबून असणार आहे. आणि मी घेतलेल्या भाज्यांमध्ये किंवा सॅलडच्या साहित्यांमध्ये 3 जणांचे पराठे बरोबर होतात. बऱ्याच वेळेला मुलं गाजर, काकडी, बीट खायला नको म्हणतात, तेव्हा त्यांना हे पौष्टिक, चविष्ट, रंगीत असे पराठे नक्कीच आवडतील. आणि शक्यतो थंडीमध्ये तव्यावरचे गरमागरम पराठे लगेचच खायला घ्यायचे. गरमागरम पराठे जास्त छान लागतात. तुम्ही बघू शकता किती छान असे पराठे आपले झालेले आहेत. खूप पातळ आणि मऊलुसलुशीत असे पराठे झालेत. आणि एकूण 9 पराठे घेतलेल्या साहित्यामध्ये झालेले आहेत. तव्यावरील गरमागरम पराठ्यांसोबत गोडसर दही जास्त छान लागतं आणि मी बनवलेलं हिरव्या मिरचीचं चटपटीत लोणचंसुद्धा घेणार आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. Thank you.